कसे आहात सगळे मग? आज जेवण बनवता बनवता व्हिडिओ बनवते. आज लवकर बनवते जेवण जरा. रात्री खूप उशीर झाला ना व्हिडिओ सोडायला, 11:30 12 वाजले होते. आज पोराचा फोन आला, अनुरागचा फोन आला, म्हणलं मम्मी लवकर घरी येतो म्हणला. मग तो लवकर घरी येतो म्हणलं त्याला लवकर जेवायला लागतं. आधी मशीन लावते. कपडे धुवून होते ना आणि इकडे जेवण पण व्हायला. तो लवकर यायचं म्हणल्यावर म्हणे मम्मीला लवकर फोन केला होता तरी मम्मीने 10 10:30 वाजले जेवण बनवायला. हे एक बारकं पोरगं घालतो कपडे आणि देतो फेकून. रोशन, ही पॅन्ट धुवायची का रे रोशन? ही पॅन्ट धुवायची का फाटलेली ही? काल घातलेली, रात्री घातलेली. दिवसभरातून 3-3 4-4 ड्रेस धुवायला टाकतो पोरं. आज लवकर काम करून घेते सगळं. भाजी काय बनवावं ते कळत नाही. डाळ खायची त्यांना जीवावर येतं, एकाला डाळ नाही आवडत, एकाला भाजी नाही आवडत. हे टेन्शन आहे या पोरांची, चालूच असतं त्यांचं. काय कोणची भाजी बनवा आणि कुणाला काय बनवावं तेच समजत नाही. अख्खी मसूर बनवते आज. एक भाजी बनवली ना सगळे खाणार नाहीत. एक भाजी बनवली याला हे आवडत नाही, त्याला ते आवडत नाही, डोकं खराब करतात पोर. आज लवकर आले होते मी कामावर, लवकर म्हणजे खूपच लवकर आले होते. लवकर आले तर काय शांत बसते का? काय तर काय ना काय काय ना काय काम चालूच असतं. असं थोडी लवकर कामावून आले म्हणून की आराम करते. आराम तर मला दुपारी तर बिलकुल असा आराम म्हणजे झोपत नाही, मला दुपारी झोप नाही येत बिलकुल. लवकर आले तरी पण, लवकर आले तरी पण तोच टाईम होतो जेवण बनवायला, उशीरच करते म्हणून बडबड करतात पोरं. त्यांचं कसं आहे, व्हिडिओ बनव पण सगळं काम आवरून व्हिडिओ बनव, नाही तर तू लवकर येते ना तर लवकर आली तर लवकर बनवीत बस, मग आराम नको दुपारी करत जाऊ, व्हिडिओ बनवत बसायचं.
पाणी भरायचंय, प्यायचं पाणी भरायचंय. रोशनची तब्येत ठीक नाही थोडीशी, आज बरं वाटत नाही जरा. त्याला जेवायलाच जमाना, त्याचं ना तोंडामध्ये एकदम असं सगळे सगळे निघले तोंडात, तिखट खायलाच जमाना त्याला. आणि सर्दीने जाम झाला एकदम, खूप सर्दी झाली. त्याला दवाखान्यात घेऊन जायचं म्हणलं, हे सगळं आवरते, घरातला पसारा आवरते आणि त्याला दवाखान्यात घेऊन जाते. ते आले मार्केटहून, त्यांना पाठवले मार्केटला. ते आले तर मग त्यांनी व्हिडिओच काढत बसले. आता ह्या टाईमला व्हिडिओ काढलेला त्यांना नाही आवडत. त्यांचं पण ऐकायला लागतं ना, त्यांच्या मनाने चालायला लागतं ना थोडंसं. असं थोडी व्हिडिओ काढायला परवानगी दिली म्हणून आपल्या मनानेच थोडी. येतेलच आता 15-20 मिनिटामध्ये, तोपर्यंत म्हणलं एक व्हिडिओ काढते. तसं म्हणत नाही तर काय, पण काम करून सगळं काम आवरून व्हिडिओ बनवत बस असं म्हणणं आहे त्यांचं. फुकट भांडणं होण्याच्या ऐवजी त्यांचं ऐकलेलं बरं नाही. आता डाळ भात बनवते मस्त, त्याला पण जेवण करताय ना, तिखट लागतंय ना, डाळ भातच बनवते आज. टेन्शनच नाही. मोटर चालू केली वाटतं, आले हे.